हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. या संपूर्ण मानवजातीमध्ये किंवा प्राणीजातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या अध्यात्मिक जीवन जगताना मार्गदर्शन करण्यासाठी गुरूंची आवश्यकता असते. एखाद्या कच्च्या मातीला घडवताना देखील तो माणूस गुरुची भूमिका घेतो, कारण एक वेळ परमेश्वर कोपले तर गुरु रक्षण करतात, पण गुरु कोपला तर परमेश्वर सुद्धा त्या व्यक्तीला संरक्षित करू शकत नाही. कारण अध्यात्मिक मार्गाचा प्रवास करत असताना गुरु हा केलाच पाहिजे. आपल्या कोणत्याही अडचणी, शाप, चालू असणारे भविष्यात येणारे पीडा, दोष यांचं निवारण गुरु करतात आणि असे गुरु काही क्वचितच आहेत. आणि म्हणूनच गुरुतत्वाचं स्वामित्व भगवान विष्णूंनी दत्तावतारात ग्रहण केलेलं आहे आणि दत्तावतार या कलयुगाच्या गादीवर श्री स्वामी समर्थ या रूपामध्ये विराजित आहेत. म्हणूनच या कलयुगाचे चालक, पालक, मालक श्री स्वामी समर्थ आहेत. दिंडोरी प्रणितमध्ये गुरुपद हे श्री स्वामी समर्थ महाराजांकडूनच घेतलं जातं आणि हा दिवस सुद्धा वर्षातून एकदाच येतो, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. आजच्या या दिवशी सद्गुरूंचं पूजन करायचं असतं की काही चुका झाल्या असतील तर क्षमा करा, कारण सद्गुरू असे असतात की शिष्य चुकला तर पुन्हा पुन्हा समजवतात, पण तो समजवण्या पलीकडे गेला तर त्याच्यावरचं कृपाक्षेत्र काढून घेत असतात. आणि हा एकमेव दिवस असतो की आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा याचना करून त्यांच्याकडून ते कृपाक्षेत्र पुन्हा प्राप्त करू शकतो. गुरूंची अट नेहमी एकच असते, ज्या चुका तुमच्या मागे झाल्यात त्या तू पुन्हा करू नकोस. या आजच्या गुरुपौर्णिमेच्या पूजनामध्ये साहित्य आणि पूजा कशी करायची अगदी थोडक्यात सांगते. आपल्या देवघरासमोर किंवा जिथे जागा चांगली की पूर्ण परिवार तुम्ही बसू शकता अशी जागा, ती जागा स्वच्छ मिठाच्या पाण्याने पुसून घ्यावी. एक छोटी रांगोळी काढून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं. ज्यांच्याकडे पादुका आहेत त्यांनी पादुका घ्या, नसतील तर मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्ती किंवा फोटो घ्या. एका तामणात तांदूळ घ्यावे आणि ते पाटावर ठेवावे किंवा चौरंगावर ठेवावे. त्यामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा.
त्यानंतरला समोर विड्याच्या जोडपानावर गणपतीची मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर सुपारी ठेवला तरीही चालेल. सोबतच खडीसाखर, शंख असेल तर शंख ठेवावा. गणपतीच्या उजव्या हाताला घंटी ठेवावी. तुमच्याकडे फळं अवेलेबल असतील तर ती फळं ठेवावी. आता ही झाली वरची मांडणी. नंतर ग्रंथ आपल्याला वर्षभर ज्या ज्या ग्रंथांची आपण पारायण करतो, जे आपण नित्यसेवा करतो, ते सर्व ग्रंथांचे आज पूजन करायचे आहे. स्वामी सारामृत असू दे, गुरुचरित्र असू दे, गुरुगीता असेल, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, नित्यसेवा ग्रंथ असेल, असे कोणतेही नवनाथ ग्रंथ असेल, असे सगळे ग्रंथ एका मोठ्या पाटावर पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर सगळे ग्रंथ मांडायचे आहेत आणि त्यांचं पूजन करायचं आहे. हळद, कुंकू, अष्टगंध, फुलं, अक्षता, धूप दीप करून घ्यायचं आहे. मूर्तीवर पंचोपचार अभिषेक करायचा आहे. सोबतच मूर्तीसमोर पाणी भरून ठेवायचं आहे. आणि हे सगळं करत असताना, आपण पूजा करत असताना आपण आसन घ्यायचं आहे. सोबतच घरातील सगळ्या व्यक्तींनी या पूजेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे कर्ता माणूस, जो कोणी कर्ता माणूस असेल त्यांनी पूजा करायची आहे आणि पूजा करत असताना घरातील सगळ्या व्यक्तींनी लहानापासून मोठ्यापर्यंत घरातील सगळ्या व्यक्तींनी आसन घेऊन त्या पूजेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आजपासून तुम्ही आमचे गुरु आहात. आमच्या आयुष्यातील सगळे निर्णय तुमच्यावर सोपवलेले आहेत. तारा किंवा मारा, आपल्या आयुष्यातील चढ उतार आले तरीही आम्ही तुमचे पाय सोडणार नाही. अखंड सेवा करू आणि आमच्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे सेवा करून घ्या असा निर्धार करून पूजेला सुरुवात करायची आहे. सोबतच या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्यायाचं पठण करायचं आहे. अकरा माळी जप करायचा आहे. अखंड नामस्मरण करायचं आहे. जवळच्या एखाद्या मंदिरात किंवा मठात जाऊन यथाशक्ती तुम्ही काहीही पिवळं दान करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची आहे, प्रार्थना कशी करायची आहे, पूजा मांडणीसाठी काय साहित्य लागणार आहे, ग्रंथांचं पूजन कसं करायचं आहे हे अगदी थोडक्यात सांगितलेलं आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.